आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पंधरा सप्टेंबर रोजी अखिल भारतीय व्यवसाय दोन हजार पंचवीस परीक्षा उत्तीर्ण प्रशिक्षणार्थी यांचा दीक्षांत सोहळा हा श्री लक्ष्मीनारायण I T I कॉलेजमध्ये पार पडलाय. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा श्री लक्ष्मीनारायण प्रतिष्ठानचे विश्वस्त, श्री शिवाजी शिक्षण मंडळाचे सेक्रेटरी माननीय श्री हर्षदादा तनपुरे हे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय श्री कृष्णा पाटील मुसमाडे, उद्योजक श्री पियुष चोरडिया, ओम उद्योग समूह, अशोकराव गाडे, ग्लोबल टेक्नॉलॉजी पुणे, सागर थोरवे, समर्थ सर्व्हिस तसेच संस्थेचे माजी कर्मचारी डॉक्टर गोपाल कृष्ण रत्नपारखी सर, माननीय दादासाहेब मोरे सर तसेच आदर्श पतसंस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री आबासाहेब वाळुंज, माननीय मुबारक पठाण सर, उत्तीर्ण प्रशिक्षणार्थी, पालक, संस्थेचे प्राचार्य, गटनिदेशक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे प्राचार्य श्री चेतन गाढवे सर यांनी प्रास्ताविक केलं, तर माननीय डॉक्टर गोपालकृष्ण रत्नपारखी सर, माननीय श्री दादासाहेब मोरे सर, उद्योजक श्री पियुष चोरडिया, माननीय अशोकराव गाडे सर तसेच माननीय सागर थोरवे यांनी आपली मनोगत व्यक्त केली आहेत. तर कार्यक्रमामध्ये माननीय मुबारक पठाण सर यांनी रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्धता याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री हर्षदादा तनपुरे यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये प्रशिक्षणार्थींना त्यांच्या भविष्यासाठी खूप अशा मोलाचं मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सूत्रसंचालन श्री बोराडे सर यांनी केले आणि आभार संस्थेचे माजी प्रभारी प्राचार्य श्री जगताप सर यांनी मानले आहेत आणि या कार्यक्रमाची सांगता झाली.
श्री लक्ष्मीनारायण औद्योगिक प्र प्रशिक्षण संस्था यांच्यातर्फे जे विद्यार्थी मागील वर्षी उत्तीर्ण झाले, पदवी ज्यांनी ग्रहण केली, त्यांचा आज पदवीदान सोहळा सर्व विद्यार्थ्यांसोबत, प्राचार्य आणि सर्व शिक्षकांसोबत आज पार पडला. मी आपल्या चॅनलच्या मार्फत जे विद्यार्थी या शैक्षणिक वर्षामध्ये उत्तीर्ण झाले, विविध क्षे क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांना पदव्या मिळाल्यात, त्यांच्या सर्वांना, त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील भविष्यासाठी, वाटचालीसाठी त्या सर्वांना शुभेच्छा देतो. जी मुलं, जी विद्यार्थिनी आत्ता या वर्षी ज्यांनी ॲडमिशन घेतलं आहे, त्यांना सर्वांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण सर्वांनी विविध क्षेत्रामध्ये यश संपादन करो, आपलं पुढील आयुष्य हे अत्यंत भरभराटीचं जावो, एवढीच या निमित्तानं मी प्रार्थना करतो.
अग्रगण्य असलेल्या श्री लक्ष्मीनारायण I T आयच्या पदवीदान समारंभानिमित्त मी एवढंच म्हणेन की I T आयने आत्तापर्यंत उत्कृष्ट निकालाची, उत्कृष्ट प्लेसमेंटची जी परंपरा जपलेली ते यानंतरही चालू राहावी. त्या दृष्टीने संस्थेचे प्राचार्य गाडवे सर किंवा स्टाफ मेहनत घेतच आहे. तर या सर्वांना माझ्या या निमित्ताने शुभेच्छा.
आज या ठिकाणी हर्षूदादा तनपुरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली I T आयच्या विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. या कं या I T आयचं वैशिष्ट्य असं आहे की I T आयमध्ये सत्तर टक्के मुलांची प्लेसमेंट आधीच झालेली आहे आणि आता या निकाल या पदवीदान समारंभानंतर शंभर टक्के या ठिकाणी मुलं वेगवेगळ्या कंपन्यामध्ये जातील, उद्योगधंदा सुरू करतील आणि म्हणून ह्या I T आयच्या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या I T आयला शुभेच्छा देतो. आणि आपल्या संस्थेमध्ये आता गाढवे सर अतिशय अतिशय उत्कृष्ट असे प्राचार्य लाभलेले आहेत, त्यांनाही त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाच्या गाईडलाईन्सनुसार संस्थेतील उत्तीर्ण प्रशिक्षणार्थ्यांना उत्तीर्ण झाल्यानंतर पदवीदान समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. आज संस्थेचे सेक्रेटरी हर्षदादा तनपुरे यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी लक्ष्मीनारायण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची वाटचाल एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून आज तगायत अत्यंत उत्कृष्ट निकाल तसेच प्लेसमेंट हे मो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. आज संस्थेचे अध्यक्ष अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली व विश्वस्त मंडळाच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची वाटचाल यशस्वी चालू असून विद्यार्थी आणि पालकवर्गामधून त्या ठिकाणी समाधान व्यक्त केलं जात आहे.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.